तर हाय नमस्कार एव्हरीबडी.
अगं ते तुझं हेबरी बडे तो ती तुझं हेबरी बडे बूट घेऊन फिरायला लागली माग.
ए अजिबात माग हिंडायचं नाही.
आपण बूट द्यायला सांग माझा हो.
चांगलं ए देऊन टाक त्याचा बूट. ती पोरगी एक लय गाय बनवणी करायला लागली, नुसतं धिंगाणा घालती बारक्या पोरीवानी.
तुला काय केलं का मामा? मी बघून
हा मामाला लावल्या एखादा सपाटा, मग रडत बसाय मुळ मुळ. रात्री तर लय रडायला आलत की नुसतं चांगलं सांगितलं होतं तर कोण रडत होती लगे काका आजोबा लगे हिची समजूत काढायला.
बोललो तर हा, नुसतं बोललो तर तिथं.
काय नाही होत.
आता घेऊ दे बरं त्यानं
हे पण
बसतोय का बाप्पा बूट? राहू दे तीच तुलाच, राहू दे तुलाच.
घेऊ
आणि ही दिली हिला.
आपलं मग येणार आपल्या खेळत. आता तिनं मागू दे, तिच्याकडे बघतो.
काय बसत नाही.
तर सगळ्यांना एवढं सांगायचंय बघा
कुठनं करा की नाही
की आपला रातचा मुक्काम पण इथंच होता.
काय गरज नाही मला येते
का व?
त्याचं फुल बनवायला कधी ते असं करायचं एवढं केलं ना.
पाऊस लय झालेला आहे, इतका पाऊस झाला का नाही जायला आपल्याला घरी. काल निघाली होती मी, पण पाऊस इतका लागला ना त्या पावसामुळे मला इकडं परत माघारी यावं लागलं. मग टपरीत डायरेक्ट इकडंच आलो. इकडं आलो रात्री इथंच मुक्कामी होतो. पण अडचण अशी झाली की बाप्पाने का नाही तुम्हाला सांगते आता बाप्पाचा प्रॉब्लेम काय झाला.
हं.
बाप्पाला टाकायचं होतं हॉटेल, हॉटेल टाकायचं होतं. मी तुम्हाला काल सांगितलं पण होतं. त्यानं चहाचं पण चालू केलं होतं, चहा सुरुवात पण झाली होती, चहाचा इन्कम पण चांगला होता. हाय का ना रे बाप्पा?
होत असतं इकडे तिकडे.
अरे पण लेडीज बूट आहे बाप्पा ती.
कोण म्हणतं ह्याच्यावर लिहिलंय का कुठं?
आवडला का तुला? राहू दे तुला.
काय झालं लाकडाचं चपल्या पळपुट मारून एक खिळा जरी टाकलं तरी मी आकडी करून असं झालं फार फार करत आवडायला मग साधू संत बघ ती गाडीवरती बघ, जसं काय फोर व्हीलर जायचं बघ गर्दी.
<laughs> येडा बाबा वादे. ए हा बघा हा बघा.
अरे
तर आता मी आणि बाप्पा निघालोय. कारभारी यायला लागलं तर तर कारभारी इकडूनच येणार आहे. त्यांना म्हणलं मी इकडं आलेले आहे, म्हणलं मला इथनं घेऊन चला म्हणलं. ते कसं इमान मोडला टाकायला लागतंय, नाही तर कुणाचा तर फोन टपकला. आता मी भाळवणीत नाही ना दोन दिवस झालं ना. आमच्या तळ्याला इथं आलंय वाटतं पाणी. दोन तीन वेळा मला फोन येऊन गेला की कुठं आहे तुम्ही, कुठं आहे तुम्ही. पण मी काय म्हणलं, मी आली जरा इकडं काम होतं म्हणलं माझं, आली म्हणलं. विषय कॅन्सल केला तिथंच. मग तसाच विचारायसाठी अजून फोन येईल म्हणून फोन इमान मोडला टाकलंय. तर आता आम्ही निघालोय. तर बाप्पा काय रे बाप्पा बसलं होतं लेकरू चांगलं, तर चला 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 ना आता तूच तिकडे हिंड.
हा एक
कोणतं लेकरू बसलं होतं
मी चांगली बसली होती, एक तर गार लागायला लागला, आता पाऊस उघडलाय तर काय झाली अडचण ती सांगायचं माणसांना.
तुला? लेकरू लेकरू स्वतःला लेकरू म्हणून घेते
मी स्वतःला लेकरू म्हणून घेते का, काय प्रॉब्लेम आणि प्रॉब्लेम
माझी विणी विसरून गेला वळून बरं.
हो का? आता मी काय म्हणू,
आजच घातली होती का नाही?
आता मी स्वतःला लेकरू म्हणते, बाप्पाचे केस पिकल्यात म्हणलं स्वतःला काय म्हणून घेऊ.
मी काय म्हणू स्वतःला?
हाय
त्याला आता
नाही, बारकं पोरगी काय तिला केस ओढतोय तिची बरं. मामा एवढी झाली अगं मम्मी.
बरं आता काय झालंय म्हणणार गे
मामा एवढी झाली का? हे छकुली जन्मली होती तेव्हा मामा किती लाड करत होता. मामानं काम बंद ठेवून मामा हिला भेटायला आलं होतं.
आलं होतं की आता जरी की मोठी
आता मोठे झाले आता. मा आता काय झालंय का यांचं इकडं?
मामा एवढी
काव्या तो जिथं जाईन तिथं येड्यावानी करते बाया.
ही का ही का बारकी का मोठी हीच कळलं नाही मला युट्यूब चालल्यावर.
तर रात्री आता आम्ही कुठं चाललोय ते तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्या अगोदर रात्री काय प्रॉब्लेम झाला होता ते सांगते. तर बाप्पानं सगळी तयारी केली होती त्यानं. पाऊस इतका भरपूर पाऊस होता. ए बाप्पा एक इथं भरपूर पाऊस होता. तर तसल्या पावसामध्ये जाऊन त्यानं अं, काय काय आणलं होतं रे बाप्पा?
वाटतं काय काल होय पावसाचं नाही बाबा, वडापावचं सगळं सामान आणलं होतं.
हा काल वडापावचं बटाटे आणली, टोमॅटो आणलं, कांदा,
बटाटे, कांदे, टमाटर, कोथिंबीर, मिरची, मिरची भजीची मिरची मोठी नाही का राहते जाड, बेसन, ओवा, जिरी, मोहरी, म्हणजे जे वडापावला लागतंय ते.
हा बेसन, जे वडापावला पाव पण आणलं होतं, सगळं आणलं होतं.
पाव पाव नव्हते का आणले? पाव बी
आता घरी टेस्ट करून सकाळच्याला.
आणले म्हणजे सगळं आहे आता. रात्री उगा आपण घरच्या घरी टेस्ट करून बघावं म्हणलं, त्याच्यामुळे वडे बनव.
हा पण अजून सामान शिल्लक आहे.
अच्छा
नेमका हिडे बनवायला लागलं की ह्यांना काय तर होतच नको, पेट्रोल उडवून कुठं तर चिखलात गाडी फसवून ठेवल.
नाही
तर एवढं सगळं बाप्पानं सामान आणलं, गॅस आणला होता भरून. तुम्ही बघितला बी, आपण तिथं चहा उकळवला, परत आपण सगळ्यांचं तोंड गोड केलं, चहा पहिला चहा सगळ्यांना वाटला, हे ते सगळं बघितलं. बाप्पाने एवढी सगळी रात्री तयारी केली आणि ज्याचा सिलेंडर होता तोच घेऊन गेला.
अहो होत असतं त्याला काय, तर आज गेला घेऊन उद्याच्याला आपलं आपलं होईनच की त्याला काय तर.
आणि मागणार कुणाला? गावाकडे कसं शिंगलच सिलेंडर असते ते, आणि आपण लोकांचा आणला होता.
होत असतं.
ज्या जी माणूस म्हणला होता का नाही बाबा आम्हाला लागत नाही वापरा तुम्ही. अगं व्हिडिओ चालू करते का छके?
घाल गं मी.
अरे ह्यांचं व्हिडिओ चालू करायला ह्यांचं वेगळंच काहीतरी असतं. अरे कॅमेऱ्याच्या आड आहेच काय आपलं नाच.
शिकू दे, शिकल्याशिवाय काय होतं का?
व्हिडिओ करताना तर कमीत कमी त्या व्हिडिओ मध्ये तर सभ्य राहावं की.
ए ए ए कसं माघारी फिरा, माघारी दोघं बी.
तर मग काल एका माणसाकडून ह्यानं सिलेंडर घेतला, भरून बी आणला. म्हणलं लगे लगे कनेक्शन घेण्यात काय मजा नाही, म्हणलं कुणी देतंय का बघा. मग विचारल्यावर एका माणसानं दिला पण, सिलेंडर भरून घेतला पण, सिलेंडर भरला पण. आणि नेमका का नाही संध्याकाळ सकाळ उठून चालू करायचंय म्हणलं की ती माणूस म्हणला पाऊस येतोय आणि सरपण ओला आहे ना, आम्हाला ते सिलेंडर लागणार आहे, मग आजच्या दिवस वापरायला द्या. आणि सकाळ उठून आम्ही म्हणलं चल एक दिवसात किती वापरणार आहे ना, त्यामुळे आम्ही विषय सोडला. म्हणलं सकाळच्या रात्री वापरल, सकाळचा त्याचा काय चहा नाश्ता होईन वापरन, म्हणलं आपल्या कामात आपल्याला देईन.
कशाचं काय ते डायरेक्ट पैसेच घ्या म्हणला. म्हणला पाऊस सारखाच येणार म्हणला, आणि मग सारखं तुमच्यापासून सिलेंडर न्यायचा बरं दिसत नाही म्हणला. डायरेक्ट त्यानं पैसे दिलं, म्हणला ही तुम्ही सिलेंडर भरलेलं पैसे. म्हणजे अशी अडचण आली. मग ह्याला म्हणलं की आता तुझं तर एवढं सगळं मल मटेरियल आणून ठेवलंय, नुसत्या काय आपण चॉकलेट बिस्किटसाठी नुसत्या बिस्किट काय असतंय अजून ते कुरकुऱ्यासाठी तर काय आपण त्या टपरीला भाडं देऊ शकत नाही म्हणलं, कारण तिथं वडापाव भजीपाव चहा हे ते जर असलं तर ते टपरी परवडणार आहे, बरोबर का?
कुरकुर, चिप्स हे.
मग म्हणलं आता ह्याच्याजवळ जे पैसे नाही आणि ह्याच्याजवळ जे इन्कम येतो माल खपल्याला, तर ती काय करतो, जे नाही ते घेऊन येतो लगेच. म्हणजे ते पैसे नसल्यातच जमा आहे. जोपर्यंत चांगलं परफेक्ट धंदा होत नाही तोपर्यंत आपल्या काय हातात येत नाही, तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे. मग ह्या अशा गोष्टी झाल्यामुळं आता त्याला आली सिलेंडरची अडचण.
इकडे रे तू, तुला काही येडा म्हणून सांगतो का? पडले बिडले काय झालं तर गाडीच्या मागे चढतो.
मग आता चाललोय आता आम्ही त्याला नवीन सिलेंडर आणा. आता माझ्याकडे पण दोन सिलेंडर नाहीत, नाही तर मी एक त्याला सिलेंडर दिला असता. माझं शिंगलच आहे, एकच आहे.
गाडी म्हणजे सोपी पडली तू पाय माग तिकडे पडलं, हात पाय मोडला काय झालं
माझे पण लय हाल अपदा होते आणि मी पण ब्लॅकनच भरते बघा सिलेंडर. माझं पण स्वतःचं कार्ड नाही, माझं कार्ड आहे बघा इंदापूरचं.
बाप काय म्हणलं किती वाजता ये म्हणला बाप
लय लयच लेकरं येड्यावानी करतात हो का.
तोंडा पुढे बाप आलता किती वाजले साडेतीन वाजले.
तर आता मी बाप्पाला घेऊन चालली या.
मी कुठं गोष्टी करत राहू.
बघा मी काल जर गेले असते तर मला आज माघारी अजून यावं लागलं असतं. ह्यांना म्हणलं मी पैसे पाठवून देते तुमचं तुम्ही हे करा, पण सर्वद्याला काय टाईम नाही. बाप्पा काय नवीन आहे, एकटाच आहे आणि ती कुठं कुठं जाईन. असं एकामेकांना सहकार्य केलेलं बरं असतं. वडापाव चालू करायचा नाही का, सिलेंडरच नाही. आता सिलेंडर नवीन घ्यायचा म्हणलं की त्याला आलं पैसं.
काय झालं तर काय
छोकलीचा तर बाप मला मरणाचा ओरडतो, पण आता काय करायचं, कुणाचं मन दुखवायचं आणि कुणाला नको म्हणायचं, कुणालाच होय म्हणायचं, सांगा आता तुम्हीच.
ये रे इकडं.
तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला, आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता आम्ही निघालोय.